नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये आणि आपल्या चॅनलवर सुद्धा. आज खूप दिवसांनी आपण व्हिडिओ अपलोड करतोय, त्याबद्दल क्षमा असावी, पण इथून पुढे नक्की वेळोवेळ व्हिडिओ टाकण्याचा प्रयत्न आपल्याकडून होईल, कन्सिस्टंट राहण्याचा प्रयत्न होईल. आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये आपण जाणार आहोत shrinath mhaskoba वीर इथल्या वार्षिक यात्रेचा अनुभव घेण्यासाठी. संपूर्ण व्हिडिओमध्ये तुम्हाला असे सुंदर दृश्य बघायला मिळणार आहेत. मंदिराच्या इतिहासाबद्दल, एकूणच त्या जागेचं जे महात्म्य आहे याबद्दलची सगळी माहिती आपण व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ नेहमीप्रमाणे शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच लगेच पटकन सबस्क्राईब करा. मी ऑलरेडी पुण्यामध्ये होतो आत्याकडे आणि तिथून जेव्हा मला कळलं की वीरची यात्रा देखील आता चालू आहे, तर मग तिकडे जाण्याचा प्लॅन ठरला कुटुंबासोबत. पुणे जिल्ह्यातील पुरंदर तालुक्यात वीर गाव येथे पूर्णगंगेच्या तीरावर shrinath म्हस्कोबाचं देवस्थान आहे. हे देवस्थान सासवड या शहरापासून 25 किलोमीटर आणि जेजुरीपासून 30 किलोमीटर अंतरावर आहे. त्यामुळे पुणे आणि सातारा या दोन्ही जिल्ह्यांच्या सीमेवर वसलेले हे गाव आहे. रस्त्याने जात असताना तुम्हाला बऱ्याचशा अशा बैलगाड्या देखील बघायला मिळतात, ज्या जत्रेसाठी वीरला जात आहेत. मंदिरात जाण्यासाठी आपण रात्रीची वेळ निवडली, कारण पारंपरिक जे नृत्य आहे, जो छबिना आहे, पालखी आहे, ते सगळं बघण्यासाठी रात्रीची वेळ अगदी उत्तम आहे आणि गर्दी देखील कमी असते. प्रवासाच्या हिशोबाने रस्ते अगदी चांगले आहेत, थोडेफार मधले पॅचेस खराब आहेत, पण तुम्ही बसने किंवा स्वतःच्या गाडीने इथे ट्रॅव्हल करून येऊ शकता. पार्किंगची देखील ओपन अशी सुविधा इथे अवेलेबल आहे. मंदिरात पोचल्यावर तुम्हाला सगळीकडे लाल गुलाल उधळलेला दिसेलच आणि ही फक्त सुरुवात आहे. पुढे पुढे तुम्ही बघाल की इथला जो जल्लोष आहे, इथला जो उत्साह आहे, तो सबंधपणे या आसमंतात तुम्हाला लाल झालेला दिसेल. सो ते आपण थोड्या वेळात बघणारच आहोत. आता आपण मंदिरात एंटर करतोय. मंदिर परिसरामध्ये इथे तुम्हाला दुकानं सगळी आजूबाजूला दिसत आहेत. हे मंदिर दगडी बांधकाम असणारे नागरशैली या भव्य प्रकारात असून पूर्वाभिमुख मंदिराची सदर, सभामंडप, गाभारा अशी रचना केलेली आहे. मंदिराच्या चहूबाजूने उंच असा चिरेबंदी तट असून पूर्व व दक्षिण अशी दोन महाद्वारे आहेत आणि गाभाऱ्यात shrinath mhaskoba आणि जोगेश्वरी आई यांची स्वयंभू मूर्ती आहे. इथल्या मंदिराची एकूणच रचना जर का तुम्ही बघितली तर तुम्हाला जेजुरीची देखील आठवण येईल. या मंदिराची एकूणच जर आख्यायिका सांगायची झाली तर ती अशी आहे की पुराण काळात महाराष्ट्राचा काही भाग हा दंडकारण्य म्हणून ओळखला जायचा. येथे चंड दैत्याचा वध केल्यानंतर त्याचे पुत्र प्रचंडासूर आणि सुवर्णासूर यांनी उच्छाद माजवला होता. ऋषीमुनींनी महादेवाची आराधना केली आणि शिवशंकरांनी kalbhairav ला दैत्य संहारासाठी पाठवलं. सुवर्णासुराला अविवाहितेच्या हातून मृत्यू येणार नाही असा वर असल्याने kalbhairav ने शेषनागाची कन्या बाळूराणी हिच्यासोबत विवाह केला. त्यामुळे ती जोगेश्वरी म्हणून ओळखली जाऊ लागली. kalbhairav ने पुढे युद्धात विजय मिळवला आणि प्रचंडासुराच्या नगराचे नाव परांडा तर सुवर्णासुराच्या नगराचे नाव सोनारी असे झाले.
सोनारीतील kalbhairav जोगेश्वरी मंदिरात कमळाजी धनगराने 12 वर्षे सेवा केली. त्यावर प्रसन्न होऊन shrinath महाराज बोरबन येथे आले. पुढे ते वीर आणि पूर्णगंगा नदीच्या तीरावरील स्मशानभूमीत वारुळात वास्तव्यास आले. मसनवटात प्रकट झाल्याने त्यांना mhaskoba असं नाव मिळाले आणि ही एकंदर या मंदिराची जे इतिहास आहे किंवा आख्यायिका आहे. श्री क्षेत्र वीर येथे माघ पौर्णिमेला shrinath mhaskoba व देवी जोगेश्वरी यांचा विवाह सोहळा उत्साहात साजरा होतो. नाथसाहेबांचं चांगभलं आणि सवाई सर्जाचं चांगभलं च्या जयघोषात, ढोल ताशांच्या गजरात आणि गुलालाच्या उधळणीत हा सोहळा पार पडतो. या सोहळ्यास पंचक्रोशीतील महिलांची मोठी उपस्थिती असते. shrinath mhaskoba आणि देवी जोगेश्वरीच्या लग्नाला लाखो लोक वराडी म्हणून मोठ्या प्रमाणात हजेरी लावतात. गुलालात न्हालेल्या भाविकांच्या वऱ्हाडाकडून पडणाऱ्या अक्षता, वर पौर्णिमेचं टिपूर चांदणयुक्त मांडव आणि पौर्णिमेच्या चंद्राच्या साक्षीने उत्साही वातावरणात पहाटे 2च्या सुमारास श्री क्षेत्र वीर येथे देवांचा पारंपरिक लग्न सोहळा संपन्न होतो. हा लग्न सोहळा पाहण्यासाठी महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातून मोठ्या प्रमाणावर भाविक इथे उपस्थिती लावतात आणि संपूर्ण वीर परिसर हा भक्तिरसात जणू न्हावून निघतो. लग्न सोहळा पार पडल्यानंतर ढोल ताशांच्या गजरात रात्रभर ग्रामप्रदक्षिणा होते. मंदिराला एक प्रदक्षिणा होऊन छबिन्याची समाप्ती होते. दर्शनाचा लाभ घेऊन भल्या पहाटे सर्व पालख्या आपापल्या तळावर विसावतात. विवाह सोहळ्याच्या दुसऱ्या दिवशी सकाळी समस्त राऊत मंडळींच्या वतीने सर्व वऱ्हाडी मंडळींना भोजनाची देखील व्यवस्था केली जाते. 10 दिवस सतत चालणाऱ्या या यात्रेत रोज दुपारी व रात्री देऊळवाड्यात छबिना भरतो, ज्याचा अनुभव आपण या व्हिडिओमध्ये पुढे घेणारच आहोत. यासोबतच एक प्रमुख आकर्षण म्हणून वद्यपंचमीपासून श्रीनाथांचा संचार सुरू होऊन भाकणूक म्हणजेच भविष्यवाणी सुरू होते. वार्षिक पीक पाणी, रोगराई संबंधीची भविष्यवाणी यात सांगण्यात येते. माघ पौर्णिमेपासून दशमीपर्यंत 10 दिवस यात्रा चालते. महाराजांची काठी, पालखी व छबिना 10 दिवसांपर्यंत इथे चालतो. सर्वजण जणू काही गुलालात न्हावून निघाले ते आपण या व्हिडिओमध्ये बघू शकतो. मंदिर परिसरातच आपल्याला काळूबाईचे देखील एक मंदिर इथे बघायला मिळतं.
मानाच्या ज्या काठ्या आहेत त्या एक दुसऱ्याला आधार देत, एक दुसऱ्याला सपोर्ट करत संपूर्ण मंदिराचे प्रदक्षिणा करताना आपल्याला इथे बघायला मिळतात. संपूर्ण मंदिराच्या परिसरात एक वेगळाच उत्साह, एक वेगळाच जल्लोष आपल्याला इथे बघायला मिळतो. भाविक भक्त असतील, आबालवृद्ध असतील, ते बेभान होऊन इथे नाचताना आपल्याला बघायला मिळतात. आपल्या ज्या परंपरा आहेत, आपली जी संस्कृती आहे, ती शतकानुशतके पिढी दर पिढी कशी आजपर्यंत इथे येऊन पोचली आहे ते आपल्याला इथे अनुभवायला मिळतं. मानाच्या ज्या पालख्या आहेत त्या मंदिराच्या सभोवताली आपल्याला इथे बघायला मिळतात आणि थोड्या थोड्या वेळासाठी या थांबवल्या जातात आणि पुढे छबिना आपल्याला बघायला मिळतो.
व्हिडिओच्या शेवटाकडे जात असताना आता आपण या मुख्य पालखीचं दर्शन इथे घेणार आहोत आणि या व्हिडिओची सांगता करणार आहोत. आजच्या या व्हिडिओमध्ये संपूर्ण यात्रेतील फक्त एक रात्रीचा अनुभव आपण घेतलेला आहे, पण जवळजवळ 2 आठवडे चालणारी ही यात्रा ही दररोज काही ना काही वेगळे अनुभव आपल्यासाठी घेऊन येत असते. ही संपूर्ण यात्रा कव्हर करण्याचा आपला पुढच्या वेळी नक्कीच प्रयत्न असेल, पण सध्या तरी आपण आजच्या याच अनुभवाने shrinath म्हस्कोबाचं, जोगेश्वरी आईचं दर्शन घेऊन इथून सांगता घेणार आहोत. सर्वप्रथम संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. तुमचं चॅनलवरचं प्रेम हे असंच राहू द्या. व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढच्या वर्षी वीरची यात्रा जर का तुम्हाला अनुभव करायची असेल तर त्याच्याबद्दल तुमचे काही डाऊट्स असतील तर कमेंट सेक्शनमध्ये नक्की ॲड करा. पुन्हा एकदा भेटू आपण एखाद्या नवीन अशाच व्हिडिओमध्ये, महाराष्ट्रातली कुठली तरी नवीन जागा फिरताना, तिथला अनुभव घेताना, तिथला इतिहास सांगताना. तोपर्यंत तुमचं चॅनलवरचं प्रेम असंच राहू द्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.